या जवळपास आमचं फायनल होईल आणि या 2 दिवसानंतर आम्ही आमच्या सगळ्या जागांचं जाहीर करू.
आज त्यांना निमंत्रण देण्यात आलेलं होतं का?
मी तुम्हाला ते सांगितलं की आज आम्ही आमच्या मित्रपक्षाशी बोलतो आहे, त्याच्याशी चर्चा चाललेली आहे आणि 1-2 दिवसामध्ये हा सगळं जो ह्या आहे जागांचा प्रश्न आहे तो, कारण की मित्रपक्षाशी चर्चा चालू आहे, त्यामुळे 2 दिवस लागेल.
नाना, सांगली असेल, चंद्रपूर असेल, या जागेबाबतचा जो काही
ते सांगत आहे आम्ही की अजून या विषयावरची चर्चा सुरू आहे, त्याच्यामुळे या आता ज्या मित्रपक्षांचा जो इश्यू आहे त्यांनाही आम्हाला सोबत घेऊन चालायचं आहे, त्यामुळे 1-2 दिवसामध्ये या जागा वाटपाचा इश्यू क्लिअर होईल.
नाना, हिंदी में जानना चाहेंगे कि क्या कुछ बातचीत हुई है आज, क्या बात हुई है उसके बारे में बताएं नाना, सीटों के बंटवारे को लेकर नाना हिंदी में.
बरोबर आहे की आता जे काही तुमच्या टीव्हीवर आम्ही पाहतो आहे त्या आधारावर, पण जेव्हा अंतिम यादी पक्षांकडून जाहीर केली जाईल त्यावेळेसच आपल्याला या विषयावरची मी आपल्याला मत मांडेल. पण आता अंतिम यादी जेव्हा येईल पुढं त्यावेळेस आपल्याला उमेदवार कोण कोण आहेत ते कळेल.
पण तुम्हाला जायची इच्छा आहे का दिल्लीत? तुम्हाला दिल्लीत जायची इच्छा आहे का?
अरे, पक्षाच्या आदेशाचं पालन सगळ्यांनाच करावं लागतं. हां.
नाना, हिंदी में जानना चाहेंगे क्या कुछ
हिंदी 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 हिंदी.
हिंदी में क्या बातचीत हुई है?
मेरी आज हम आज आज हमारी जो बातें हुई उसमें हमारे जो जितने मित्र पक्ष है उनसे भी हम लोगों ने बात की है और उनके साथ बात करके 1-2 दिन में हम लोग हमारी फाइनल लिस्ट हमारे महाविकास आघाड़ी की हम जाहिर करेंगे.
हिंदी हिंदी. नाना, कहाँ पेच फंसा हुआ है, आज क्या हुआ?
शरद पवार यांच्या निवासस्थानी मविआची महत्त्वाची बैठक ही सुरू होती. जागा वाटपासंदर्भात या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आलेली आहे आणि या बैठकीनंतर नाना पटोले यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. 1-2 दिवसामध्ये जागा वाटपाचा तिढा सुटेल.